चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण मिळाले नाही तर मनोज जरांगे यांचा पुन्हा सरकारला इशारा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका घेतली आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणावरून राज्य सरकारला चोवीस डिसेंबरपर्यंत मुदत दिली होती. याच मुदतीवरून मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू केला. सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणावरून राज्य सरकारला चोवीस डिसेंबरपर्यंत मुदत दिली होती. याच मुदतीवरून मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू केला. याच मुद्द्यावरून चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण मिळाले नाही तर मराठ्यांची गाठ आहे असा इशारा मनोज जरांगे यांनी पुन्हा शिंदे सरकारला दिला आहे. यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी जालन्यातील बदनापुरात आरक्षणासाठीच्या मागणीसाठी सभा पार पडली. या सभेत उपस्थितांना संबोधित करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा आरक्षणाची लढाई मराठा मायबापाने सुरू केली आहे. त्यांच्याच आशीर्वादाने मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळ पाठवलं. नेमका सरकारचा मानस काय हे स्पष्ट झालं पाहिजे. आज बैठक गरजेची होती. मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात आरक्षणाचा विषय घेतला. त्यांना सांगायचं होतं आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याची गरज काय? चोपन्न लाख नोंदी सापडल्या, मग अडचण काय असा सवाल जरांगे यांनी केला आहे. सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला, त्यांना चाळीस दिवसांचा वेळ दिला. त्यानंतर पुन्हा आले, त्यांना चोवीस डिसेंबर असा एकूण साडेसात महिन्याचा वेळ दिला. आता कायदा पारित करायला अडचण काय असा सवाल जरांगे पाटील यांनी सरकारला केला. आजच्या बैठकीत काय झालं? मागच्या बैठकीत जे होते त्यातले अर्धे झाले. काही आजारी पडले तर काहींना काय सांगावं हे कळेना. आता ज्याच्या नोंदी सापडल्या त्यांना आरक्षण मिळणार, रक्तातल्या नात्यांना आरक्षण मिळणार असं या न्यायमंडळाची शिष्टमंडळाने सांगितलं. मी त्यांना सांगितलं की दोन गोष्टी राहिल्या आहेत, त्या तेवीस डिसेंबरपर्यंत सांगतो असं जरांगे पाटील म्हणाले. आता नोटीस देऊन वातावरण दूषित करत आहेत. आम्ही मुंबईला जायचं म्हटलं तरी नोटीस देत आहेत. नोटीस मराठा समाजाला सावध करत आहे. सरकारला माझी विनंती आहे, तुम्ही गांभीर्याने घ्यावे. तुमच्या नोटिसाला मराठा घाबरत नाही असंही जरांगे पाटील यांनी म्हणत सरकारला सांगितलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता बघूया मनोज जरांगे यांनी पुन्हा शिंदे सरकारला इशारा दिला आहे. आता चोवीस डिसेंबरपर्यंत वाट बघायची आहे, जेणेकरून याच्या संदर्भात आता काय माहिती येते ते आपल्याला बघावे लागेल. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.